शिरपूर शहरातील उपजिल्हा रुग्णालयासमोर असलेल्या बँक ऑफ बडोदा शाखेच्या एटीएमवर अज्ञात चोरट्यांनी घातलेला चोरीचा डाव पोलिसांच्या तत्पर कारवाईमुळे फसला. ही घटना सतरा जानेवारी रोजी पहाटे सुमारे दोन ते अडीच वाजेच्या सुमारास घडली. मिळालेल्या माहितीनुसार पिकअप वाहनातून आलेल्या तीन अज्ञात चोरट्यांनी एटीएम मशीनला लोखंडी साखळी बांधून ते उचलून नेण्याचा प्रयत्न केला. मात्र एटीएमजवळ संशयास्पद हालचाली दिसून येताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची चाहूल लागताच चोरट्यांनी एटीएम मशीन घटनास्थळी सोडून पिकअप वाहनासह पलायन केले. पोलिसांनी पाठलाग सुरू केल्यानंतर चोरट्यांनी चोपडा रस्त्यावरील गोदी परिसरात पिकअप वाहन थेट केळीच्या शेतात घालून अंधाराचा फायदा घेत पळ काढला. पोलिसांनी घटनास्थळी सापडलेले पिकअप वाहन ताब्यात घेतले असून त्यातून लोखंडी साखळी, दोरखंड, टॉमी तसेच एटीएम फोडण्यासाठी वापरण्यात येणारे अन्य साहित्य जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून आरोपींचा शोध सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.